ढाणकी युवक मंडळ पुसद यांच्या माध्यमातून संचालित Swami Pendse Guruji Vidhyalay Dhanki येथे दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पर्यवेक्षक श्री काईट सर यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री पराते सर उपस्थित होते. उपस्थित मान्यवर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वर्ग 6वी ब च्या कुमारी अंजली जाधव हिने प्रभावी शब्दात सादर केले. यानंतर विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये स्वीटी रोहिदास राठोड, रागिनी नामदेव भोयर, रागिनी गिरी, पूनम तिवसकर, सपना कलाले, राष्ट्रपाल वाठोरे इत्यादींनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आधारित प्रभावी भाषण करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. याशिवाय काही विद्यार्थ्यांनी भावपूर्ण गीतगायन करून सभागृहात एकता आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण केले. कार्यक्रमाच्या समारोपात श्री काईट सर यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना मूल्याधिष्ठित मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चांदेरे सर यांनी उत्तमपणे पार पाडले, तर आभार प्रदर्शन श्री पतिंगराव सर यांनी केले. विद्यालयात पार पडलेला हा कार्यक्रम शिस्तबद्ध, प्रेरणादायी व अत्यंत यशस्वी ठरला.
घटनेचा पदर.